महिला सक्षमीकरणासाठी सातत्याने कार्यरत असलेल्या दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था व दिव्य यश चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थांच्या वतीने लासलगाव येथे आयोजित विशेष सन्मान सोहळ्यात दीडशे नवदुर्गांना पैठणी भेट देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष सागर निकाळे यांनी भूषवले, तर संस्थेच्या अध्यक्षा सुनीता कांबळे, उपाध्यक्षा जयश्री बोराळे, स सचिव संजय बोराळे, खजिनदार राजेंद्र कुनगर, सदस्य सागर पगारे, विशाल गरुड, संदीप पगारे, संतोष गोसावी, नितीन शेजवळ तसेच संध्या आहिरे यांच्या उपस्थितीत महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून पैठणीचे दीडशे महिलांना वाटप करण्यात आले. या संस्थाने यापूर्वी महिलांसाठी गिरणी व वॉशिंग मशीनचे वाटप पंच्याहत्तर टक्के अनुदानावर केले होते. त्याच उपक्रमाचा पुढील टप्पा म्हणून महिलांना दिलेल्या योगदानाची परतफेड करण्याच्या हेतूने हा सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमात संस्थेच्या वतीने जीवन आधार या नव्या उपक्रमाची घोषणाही करण्यात आली. या उपक्रमांतर्गत महिलांना अल्पदरात रेशन उपलब्ध करून देण्यासोबत रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट असल्याचे संस्थेच्या अध्यक्षा सुनीता कांबळे व सचिव संजय बोराळे यांनी मनो मनोगत व्यक्त करताना सांगितले. या उपक्रमांचे उपस्थित मान्यवर तसेच लाभार्थी महिलांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास सुरळीकर यांनी केले, तर प्रास्ताविक राहुल सोनवणे यांनी मांडले.
नमस्कार, मी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेची अध्यक्ष सुनीता संतोष कांबळे. आमच्या संस्थेचा हा उद्देश आहे की प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे. जसं आज आम्हीही क म्हणजे संस्थेच्या याच्यावरती काम करतो, तर जसं आम्ही सक्षम आहे तसं आमचा हा हेतू आहे की प्रत्येक एक महिला सक्षम झाली पाहिजे. आणि ह्या उद्देशानेच आम्ही जी ट्रस्ट चालू केलेली आहे आता जीवन आधार ट्रस्ट म्हणून दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत, तर याच्यामध्ये खरं तर आम्हाला सर्व काही सपोर्ट जो आहे तो महिलांचाच आहे. आज जे आमची संस्था एवढी कार्यरत आहे आणि एवढी म्हणजे यशस्वी प्रकारे काम करत आहे, ते सर्व आमच्या नवदुर्गा, आज तसं बघायला गेलं तर नवरात्रीच्या निमित्ताने नवदुर्गा ह्या सर्व महिलांनीच आम्हाला सपोर्ट केला आहे. आज त्यांच्यामुळेच आम्ही सर्वजण इथपर्यंत पोचलेलो आहोत. त्याबद्दल मी सर्व महिलांचं मनापासून माझ्या सर्व टीमच्या तर्फे त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की पुढेही ते आम्हाला असंच सहकार्य करावं, हीच त्यांच्या पुढे माझी विनंती आहे की त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये सहकार्य करावं. आम्हाला त तसं बघायला गेलं तर अग्रेसर आम्ही जो आहे ते सर्व काही त्यांच्यामुळेच आहोत.
नमस्कार, माझं नाव संजय अभिमान बोराळे. मी दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था यात सचिव या पदावर काम करतो. तर आमच्या संस्थेने पूर्ण नाशिक जिल्हाभर महिला सक्षमीकरण हा प्रोग्राम हाती घेतला आहे आणि महिलांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावरती गिरणी वाटप, वॉशिंग मशीन वाटप आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि आज इथे आम्ही महिलांना सन्मान महिलांचा सन्मान करून त्यांना पैठणी वाटप केलं आहे. जवळपास दीडशे पैठणी आम्ही वाटप करतो आहे. त्यामागचा उद्देश असा की महिलांनी आमच्यासाठी जे काही योगदान दिलं आहे संस्थेसाठी, महिला ज्या आहेत त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट केलेला आहे अनेक योजनांमध्ये. जसं आता गिरणी वाटप वगैरे झाली, आता जीवन आधार हा उपक्रम आमचा चालू होतो आहे. त्यामध्ये महिलांना अल्प दरामध्ये आम्ही रेशन देणार आहोत. त्यामध्ये महिलांना अन्नधान्य तसंच जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत, किराणा मालातील साखर, गोडतेल वगैरे हे अगदी अल्प दरात आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तसेच महिलांना जे बेसन वगैरे घरात लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या स्वतः त्या महिलाच बनवणार आहे, म्हणून त्यातून त्यांना रोजगार मिळेल, प्लस इतर महिलांसाठी त्यांना कमी दरामध्ये वस्तू मिळतील. असा उपक्रम आम्ही इथं चालू केलेला आहे. त्यासाठी महिला आणि इतर जे आमचे सहकारी आहेत ते सतत त्यांनी काम करत आहे. धन्यवाद सर.
श्री संजय बोराळे. दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था आणि दिव्ययश चॅरिटेबल ट्रस्ट या दोन्हींच्या संयुक्त माने आज महिलांना आम्हा आमचा रोजगार उपलब्ध करून देणे हा एवढा एक उद्देश आहे आणि महिलांपर्यंत काय काय उपक्रम पोहोचतील एवढंच आमचं ध्येय आहे आणि यासाठी आमची पूर्ण दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेची टीम कार्य करत आहे आणि यापुढेही असंच कार्य करत राहील आणि सगळ्यांना पाठिंबा देत राहील, सर्व महिलांना पाठिंबा देत राहील.
मनीषाताई सोनवणे आणि शिल्पाताई मोरे या दोघींना विनंती आहे, स्टेजवर येऊन आपली पैठणी कृपया स्वीकारायची आहे.
धन्यवाद.
नमस्कार. आज इथे दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्थेचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा महिलांना आपण पैठणी देऊन त्यांचा सन्मान अ, व्यक्त केला. त्याचबरोबर महिलांना खूप असा रोजगार मिळावा, महिला उद्योजक व्हावा ह्या हेतूने दिव्यज्योत बहुउद्देशीय संस्था, त्याचबरोबर अ, दिव्ययश चॅरिटेबल ट्रस्ट अ, हे मन मनापासून काम करत आहे आणि भविष्यात भरपूर अशा महिलांपर्यंत आम्ही त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा ह्या हेतूने भरपूर महिलांना उद्योग उपलब्ध करून त्यांना जे पण अ, त्यांचं म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर जे पण जीवन चालतं आहे, आज जर बघायला गेलं तर बऱ्याचशा प्रकारे ज्या महिला आहे, काहींना काम आहेत, काहींना नाही आहे, गरिबीशी झुंज करतात, त्या महिलांसाठी आम्ही रोजगार देऊन त्यांचा पुनर्वृद्ध व्हावा ह्या ह्या उद्देशाने आम्ही काम करतोय. धन्यवाद. एवढं बोलून मी.
दिव्यज्योत बहुउद्देश संस्थेच्या माध्यमातून जे जिल्हाभर जे महिलांसाठी उपक्रम चालू आहे त्या संस्थेला माझ्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच महिला सक्षमीकरण यासाठी जे संस्थेचे अध्यक्ष कांबळेताई तसेच संजयजी बोराळे सर यांनी मोठ्या प्रमाणात महिलांना जो रोजगार उपलब्ध करून दिला आहे तो खरोखर सर्व महिलांनी त्या अ, संस्थेच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह कसा करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि जे संस्थेच्या माध्यमातून द ते दरवेळेस घरघंटी असेल, गिरणा असेल, या अनेक जीवनावश्यक वस्तू या वाटप करतात. त्यामुळं प्रत्येक महिलांना याचा लाभ घेतला पाहिजे आणि हे जे यांचं जे कार्य आहे ते खूप चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी आमच्या वतीने शुभेच्छा.
एक सेकंड.